मंडळी नमस्कार. प्रयागराजच्या संगमस्थळावरची, प्रयागराजच्या रस्त्यावरची, प्रयागराजच्या रस्त्यावर सगळी दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अडचण कुठे झाली आहे आणि नेमकं काय झालं आहे हे सांगणार आहे. हिंदूंचे हाल होत आहेत का? नाही, हिंदूंचे हाल होत नाही आहेत. हिंदूंची तपश्चर्या होते आहे. म्हणजे जे ज्यांना सोय आहे, ज्यांना पाणी सोबत ठेवावं वाटतं, आपल्या एका बॅगमध्ये पाणी थोडंसं खायला जे ठेवतील त्यांना कसला त्रास होत नाही. पण अगदीच पाणी, खाद्यपदार्थ याच्याशिवाय जे निघतील त्यांना मात्र खाद्यपदार्थ, पाणी मिळणं जरासं अवघड जातं. हां, मध्ये कुठे पाणी मिळत नाही, उपलब्ध नाही असं अजिबात नाही. मूल्य द्याल तर उपलब्ध आहे, मूल्य देणं आवश्यक आहे. पण ज्यांना अशी सार्वजनिक व्यवस्था हवी आहे पाण्याची, खाण्याची, तर ती जराशी अवघड जाते आहे, कारण लोकच इतकी येत आहेत की संपून जात आहेत. आपण असं गृहीत धरू की सार्वजनिक व्यवस्थेमध्ये म्हणजे एका गावची एक टाकी गृहीत धरा, किती लाख लिटरची असते, 4 लाख litre, 5 lakh litre, 8 lakh litre, 10 lakh litre अशा पाण्याच्या टाक्या गावात उभ्या केलेल्या असतात. एक माणूस साधारणतः एका शहरात आल्यावर 2 लिटर पाणी पितो त्याच्या वास्तव्याच्या काळामध्ये, असं गृहीत धरूया, आणि एक 5 लिटर तो सांडतो, 10 लिटर आंघोळ बिंघोळ असा विचार केला तर आंघोळ नाहीच आहे इथे, त्याच्यामुळं बाकी कार्य करण्यासाठी एक 5 लिटर पाणी, म्हणजे एका माणसाची दिवसभराची गरज 5 ते 7 लिटर पाण्याची आहे. आणि प्रयागराजमध्ये येणारी माणसं दिवसभरामध्ये 80 लाख 90 लाख आहेत, म्हणजे 4 करोड लिटर पाणी लागेल. 2 करोड लिटर तर फक्त येणाऱ्या माणसांच्या पिण्यासाठी लागेल. 2 करोड लिटर कशाला म्हणतात विचार करा. आणि हे रोजचं चक्र आहे, रोजचं. म्हणजे कुंभमेळा पुढची 8 दिवस चालणार असेल तर 16 लाख लिटर पाणी प्यायला लागेल. रोजची लोकं असलेली वेगळी, अजून पुन्हा म्हणजे प्रयागराजमध्ये नियमित असलेली वेगळी, कल्पावासासाठी आलेली वेगळी. हे फक्त येऊन जाणाऱ्या माणसांचं गणित मी तुम्हाला सांगतो आहे. म्हणजे पाण्याची व्यवस्था करून करून किती करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं, ते सोडा. त्यानंतर खाण्याची व्यवस्था, म्हणजे किती हॉटेल्स असतील, किती करत असतील, हा सगळा प्रश्न आपल्यासमोर आहेच आहे की हे सगळं सुरळीत झालं असतं म्हणून मला महाराष्ट्राचं कौतुक वाटतं उत्तर प्रदेशपेक्षा. योगी आल्यापासून त्याच्यामध्ये एक मोठा वाढ होते आहे, ही गोष्ट बरी आहे. काय आहे, समजा प्रयागराजच्या बाहेर पार्किंग ग्राउंड केलं, कितीही लांब, 25 किलोमीटर 30 किलोमीटर लांब पार्किंग केलं आणि तिथे उतरून तुम्हाला संगम स्थळावर जायचं आहे, व्यवस्था काय? उत्तर प्रदेशची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही संपूर्णतः खाजगीकरणावर अवलंबून आहे. प्रयागराज मनपा किंवा कुंभमेळ्याचं वेगळं प्राधिकरण अशी काही व्यवस्था करणार असेल, सरकार वेगळी काही व्यवस्था करणार असेल तर ती कोलमडून पडेल. नाहीच आहे सोडून द्या, कोलमडून पडेल. कारण रोज 50-50 लाख लोकांची वाहतूक करणं सोपं काम नाही आहे. म्हणून मी महाराष्ट्राला प्रगत म्हणतो.
तिथे बाहेर पार्किंग करून, म्हणजे भविष्यातल्या कुंभमेळ्यासाठीची ही व्यवस्था करता येऊ शकेल. शहराच्या बाहेर पार्किंग करा, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था खुली करा, म्हणजे संगमावर जाण्यासाठीची वेगळी, गावातल्या लॉजवर जाण्यासाठीची वेगळी, अशी एक वाहतूक व्यवस्था डेव्हलप करा जी तुम्हाला घेऊन जाईल तिथपर्यंत. त्यामुळे शहरामधला वाहनांचा वाढता प्रभाव कमी होऊन जाईल. अशी कोणतीही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था प्रयागराजमध्ये मला दिसली नाही आणि असेलच उपलब्ध, ती इतकी तुटपुंजी आहे की ती सामान्य माणसांच्या उपयोगाला येत नाही. तिथे काय दिसलं? मालवाहू रिक्षामध्ये माणसं बसून घेऊन जात आहेत. तिथे काय दिसलं? ते ई रिक्षा थोडेसे आहेत, काय 200 300 500 प्रयागराजमध्ये असतील ते, तर ते ई रिक्षा जमेल त्या मार्गाने माणसांची वाहतूक करतायत. आणि या ई रिक्षाला रस्ता आहे का? नाही आहे, तो रस्ता मिळत नाही आहे. त्यामुळं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही उत्तम नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ज्याला म्हणतात, रस्ते, ते रस्ते प्रयागराजमधले अजूनही तसेच आहेत. म्हणजे अगदीच जुन्या पद्धतीचा, बारीक, त्यातून लोकांनी कुठून जायचं, वाहनांनी कुठून जायचं, वाहनांसाठीचा वेगळा केलेला नाही आहे, रस्त्यांसाठीचा नाही आहे, जागोजागी पूल केलेले नाही आहेत. म्हणजे ठीक आहे, नदीमध्ये तुम्हाला पिपा पुलावरच अवलंबून राहावं लागतं, पण तुम्हाला संगमस्थळावर जाण्यासाठीचे जे वेगवेगळे मार्ग आहेत ते वेगवेगळे मार्ग ते नीट केलेले नाही आहेत. राहिला प्रश्न पोलिसांचा. उत्तर प्रदेश पोलिसांच्याकडून अपेक्षा करावी की न करावी असा प्रश्न मला पडतो, कारण रोज करोडो लोकांना हे सगळं सांगत असताना त्या सगळ्या करोडो लोकांच्या भावनांना ओळखत त्यांना मॅनेज करणं अवघड जातं. म्हणजे माझ्या समोरचा एक प्रसंग आहे, दिल्लीवाला माणूस तिथे आला होता आणि तो पोलिसाला म्हणत होता, हमारे हम बीजेपी से है, मैं नॅशनल कमिटी पे हूँ, मैं नॅशनल कमिटी पे हूँ, आपके साहब ने मुझे भेजा है, आप मुझे जाने दीजिए. आणि तो पोलीस त्याला गाडी घेऊन जायला परवानगी देत नव्हता संगम स्थळावर, अजिबात नाही. तो म्हणाला, अरे आपके गुणगान गाते गाते थकते नहीं हैं हम, उत्तर प्रदेश पुलिस के लिए अच्छा बोलते हैं. तो म्हणा ठीक है सर, धन्यवाद आपका, लेकिन मैं आपको संगम स्थल पर गाड़ी लेकर जाने की अनुमति नहीं दे सकता. ही व्यवस्था असते, करावं लागतंय, याला पर्याय नसतो. हां, खाण्यापिण्याला महाग झालंय का? अजिबात नाही. हाल होत आहेत का? तर हो, हाल होत आहेत, कारण तासन तास प्रवास करत जायचं आहे, हाल तर होणारच आहे. त्यामुळे टाळायसाठीचा मार्ग कोणता आहे? सोपा आहे, सोपा आहे. आता गर्दी कमी झाली आहे म्हणून प्रयागराजला येण्याचा विचार रद्द करा, हे टाळता येऊ शकतं.
रेल्वे रद्द केल्यात, विमानांच्या फेऱ्या रद्द होत आहेत, कारण त्या मार्गाने येणारी माणसंसुद्धा प्रयागराजमध्ये मोठी अडचण होत आहे त्या लोकांना ॲडजस्ट करण्याची. सबब पुढच्या कुंभमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट अधिक करणं आवश्यक आहे. पुढच्या कुंभमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था भक्कम करणं आवश्यक आहे आणि मुख्य म्हणजे सगळे रस्ते प्रवाही ठेवले तर जास्त बरं होईल. रस्ते बंद करून लोकांची अडचण अधिक वाढते आहे, हे त्या प्रशासनाला जमलं पाहिजे. महाराष्ट्राला यासाठी सांगतोय की लवकरच महाराष्ट्रात nashik मध्ये कुंभ आहे, या कुंभसाठीची व्यवस्था करावी लागणार आहे. कुंभनगरीत VVIP VIP गाड्या येऊ द्यायच्या आणि मग पुन्हा अडचण करायची, यापेक्षा एक मोठं पार्किंग ग्राउंड करणं आवश्यक आहे. मंडळी, ही गर्दी वाढली यासाठी आहे की देशभरातला इन्फ्रास्ट्रक्चरची ग्रोथ वाढली आहे, रस्त्यांच्या वेग वाढलेत. म्हणजे माझ्यासारखा माणूस छत्रपती संभाजीनगरवरून 4 तासात Nagpur, पुढच्या 4 तासात जबलपूर आणि पुढच्या 8 तासामध्ये प्रयागराज पोहोचू शकतो. 4 4 8, 8 आणि 8 16, 16 तास हे माझं प्रयागराजचं अंतर असेल, जे पूर्वी मला 24 तास 36 तास लागायचे ते 16 तासामध्ये मी पार करू शकतो. अशी स्थिती असेल तर एवढे गर्दी वाढणारच आहे. तेव्हा या वाढलेल्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठीची व्यवस्था करणं आवश्यक आहे. मी मुद्दाम प्रयागराजचे कोणतेही व्हिडिओ आत्ता दाखवणार नाही, टाकणार नाही, कारण ती प्रेरणा ठरू नये प्रयागराजला जाण्यासाठीची. अर्थात का जाऊ नये, तिथे चेंगराचेंगरी होऊ नये, गोंधळ उडू नये, यासाठी आपल्याला जायचं नाही आहे. नमस्कार.